रायगड लोकसभा मतदारसंघाची जे उमेदवारी मला खरं म्हणजे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ज शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि पदाधिकारी यांनी जबाबदारी टाकलेली आहे पण पहिल्या दिवशी ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर त्या दिवशी हे जे माझी उमेदवारी जनतेला दिलेली हे आपल्या सर्वांना कल्पना आहे सर्व श्रोत आहेत पण माझा अजेंडा एकच आहे डेव्हलपमेंट अँड डेव्हलपमेंट नेहमी आपण बघतो की मी गेल्या कित्येक वर्षापासून या इंडस्ट्रीमध्ये बाकीच्या याच्यात काम करतो आहे परंतु जनतेमध्ये सुद्धा गेल्या चार वर्षापासून मी फिरतो आहे आणि जनतेची समस्या रस्ते असतील शेतीवर रस्ते असतील तुमच्या तरुणांच्या समस्या समस्या आहेत तरुणांना कुठले काम हाताला काम नाही आहे त्याचबरोबर स्पोर्ट्समध्ये सुद्धा खूप मोठं काम करण्यासारखं आहे म्हणजे मी हमेशा नेहमी म्हणत असतो की ज रुरमध्ये खूप काही टॅलेंट आहे पण त्या टॅलेंटला रस्ता दाखवणे हे फार महत्त्वाचं काम आहे त्याचप्रमाणे शेतकरी शेती हे प्रश्न कंटिन्यू तेच तेच प्रश्न नेहमी येतात ना त्या प्रश्नांना खरं म्हणजे आपल्याला समोर त्याच्यावरती सोल्युशन काढून काहीतरी मार्गस्थ करायचं आहे जेणेकरून पुन्हा पुन्हा तेच प्रश्न येऊन शेतकऱ्याला आपण फक्त इलेक्शन आले शेतकऱ्यांना नाव वापरायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची तसं काम मला करायचं नाही आणि महत्त्वाचं आहे का की मला इथे एथिकल राजकारण करायचं आहे एथिकल राजकारणाला सुरुवात करायची कोणाला तरी सुरुवात करावी लागतेच हा माझा नेहमीचा मानस आहे की काहीतरी आपण नवीन सुरुवात करावी आपल्याला कल्पना असेल की इलेक्ट्रिक सिस्टममध्ये मी सुद्धा सुरुवात केली ह्या खानदेशामध्ये की जेणेकरून क आपल्या देशाला आपल्याला प्रदूषण मुक्त करायचं आहे हे प्रत्येकाचं आपलं आद्य कर्तव्य आहे त्या पद्धतीने ह्याच राजकारणात सुद्धा काहीतरी चांगलं नवीन काम करावं जेणेकरून पब्लिक जनतेला एक चांगला, चांगला प्रतिनिधी मिळावा त्याच्या जबाबदाऱ्या काय त्याच्या रिस्पॉ त्याची रिस्पॉन्सिबिलिटी काय आणि त्याचे व्हिजन काय असायला पाहिजे जनतेप्रती काय त्याचं मत असायला पाहिजे आणि वेळोवेळी जनतेला लागणाऱ्या ला गोष्टीबद्दल त्याने प्र प्रॉपर निर्णय घेता आले पाहिजे आणि ते निर्णय जे काय समस्या असतील ते संसदेत मांडता आल्या पाहिजे पर मला असं वाटतं की आतापर्यंत या लोकप्रतिनिधी मला कधी दिसले नाही दोन लोकांच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याचे प्रश्न किंवा जनतेचे प्रश्न मांडताना कोणीही दिसले नाही एक सुप्रताई सोडे आणि अमोलजी कोले बाकी को एकही खासदार मला संसदेत जनतेबद्दल किंवा जनतेच्या स समस्यांबद्दल प्रश्न मांडताना कधीही मला दिसलेलं नाही आणि ते प्रश्नच मला मांडायचे आहे आणि त्यामुळेच हे आपल्या रावेड रायवेळ लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा आहे जळगाव जिल्ह्याची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे की कशा पद्धतीने आज जळगाव जिल्हा हा फार श्रीमंत जिल्हा आहे तरीसुद्धा इथे मोठे उद्योग नाही त्यामुळे लोकांच्या म म्हणजे सर्वसाधारण तरुणांच्या हाताला काम नाही आणि त्या काम नसल्यामुळे एकतर कसं आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यात जी डी पी केव्हा वाढेल जेव्हा तुमच्याकडे तुम इंडस्ट्रीज वाढतील आणि त्यात देवाणघेवाण घेऊन वाढेल तेव्हा हा जीडीपी वाढू शकतो आणि ते आपल्याला करायचं आहे माझा उद्देश एकच आहे कोणावर टीका टिप्पणी करून सणा हा मार्ग सुटत नसतात तर आत्ता पुढे काय करायचं त्याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे दादा आपण शेती क्षेत्रात खूप अग्रेसर आहात आणि एक उत्तम व्यवसाय लोकसभा मतदारसंघातील आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्याकडून पूर्ण अपेक्षा आहे तर काय नेमकं त्यांच्यासाठी विजन असेल एकच तर माझं एकच विजन आहे की शेतीवरती शेती जे प्रक्रिया उद्योग आहे ते आणणे मला जरुरीचे आहे जेणेकरून शेतकऱ्याचा माल जिथल्या तिथे विकला गेला पाहिजे त्याचा माल तिथे पडून राहायला नको आणि योग्य त्यावेळी योग्य तो त्यांना भाव मिळाला पाहिजे हा माझे उद्देश आहे नेहमी